नमस्कार, Cooking time मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण 1 वाटी गव्हाच्या पिठापासून अतिशय पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. पीठ भरताना मी हलकसं घट्टसर असं भरून घेतलं होतं. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं सेम त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे तयार होणारा नाश्ता अतिशय खमंग व रुचकर असा तयार होतो. ज्या वाटीने आपण पिठं घेतली सेम त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे व आता हे पाणी या मिश्रणामध्ये आपण थोडं थोडं करून घालणार आहोत. तर तयार होणारं मिश्रण आपल्याला खूप सैलसर असं करायचं नाही, तर हलकसं घट्टसर असंच ठेवायचं आहे. तर थोडं थोडंच पाणी यामध्ये घालायचं आहे, एकदम सगळं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही. तर आता इथे पहा, मला एकूण 1.5 वाटी इतकं पाणी लागलं आहे. तर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर इथे पहा, आपली 1 वाटी संपली. आता परत मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे व आता हे पण पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. तर अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो व अगदी झटपट असा, अगदी 5 ते 10 मिनिटात हा नाश्ता तुम्ही तयार करू शकता. तर इथे पहा, आपलं बॅटर तयार झालं आहे, मिश्रण तयार झालं आहे. खूप पातळ करायचं नाही व व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तयार केलेल्या गव्हाच्या मिश्रणामध्ये 1 वाटी आपल्याला बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे. यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो बारीक चिरा, माझ्याकडनं थोडासा मोठा राहिला आहे. यानंतर 1 चमचा हिरवी मिरची मिक्सरला वाटून घेतली आहे, तुम्ही हवं तर बारीक कापून घालू शकता. यानंतर 1 चमचा जिरं घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. यानंतर यामध्ये घालायचा आहे दुधी भोपळा. तर दुधी भोपळा ज्यावेळी आपण हे मिश्रण तयार करू गव्हाच्या पिठाचं त्याचवेळी आपल्याला किसून घ्यायचा आहे, अगोदरच किसून ठेवायचा नाही, नाहीतर तो काळा पडू शकतो. आता दुधी भोपळा घालताना महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्यावेळी आपण हा दुधी वापरणार असू त्यावेळी हा थोडासा आपण चाटून पाहायचा आहे. जर का हा दुधी आपल्याला कडू लागला तर हा भोपळा आपल्याला वापरायचा नाही, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. यानंतर यामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ, अर्धा चमचा घालायचे आहे लाल मिरची पावडर, थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे. यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा इनो घालणार आहोत. इनो घातल्यामुळे आपण तयार करणारा नाश्ता छान जाळीदार असा तयार होतो. तर इनो घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला तरीही चालेल. याऐवजी तुम्ही दही वापरू शकता व अर्ध लिंबू वापरू शकता. तर आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे व हे छान मिक्स करून घेतल्यानंतर याचं आपल्याला छान बॅटर तयार करायचं आहे. जर काही आपल्याला थोडंसं घट्ट वाटलं तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालू शकतो. खूप जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर आपण ज्यावेळी याची धिरडी घालू तर ती तुटली जातात. तर इथे पहा, मी छान हे मिक्स करून घेतलं आहे. तर मला हे थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे. तर पाणी घातल्यामुळे हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपण यामध्ये फळभाज्या घातलेल्या आहेत. तर फळभाज्यांना खूप सारं पाणी सुटतं व मिश्रण सैलसर होतं. तर लगेचच आता आपल्याला याची धिरडी घालायची आहे. तर तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे व पळीने अशा प्रकारे आपल्याला तव्यावरती ही धिरडी घालून घ्यायची आहे. तर खूप झटपट तयार होतात, चवीला भन्नाट लागतात. तर अशाच प्रकारे आपण सगळी धिरडी करून घेणार आहोत. वरची बाजू थोडीशी सुकली की त्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे व हे धिरडं आपल्याला छान पलटी करून घ्यायचं आहे. याच्या कडा आपल्याला व्यवस्थित अशा शेकून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मीडियम गॅसवरती ही धिरडी तुम्ही भाजू शकता, हाय फ्लेमवरती भाजायची नाहीत. जर का मोठ्या गॅसवरती ही धिरडी तुम्ही भाजलीत तर कच्ची राहू शकतात. तर इथे पहा, आपलं धिरडं तयार झालं आहे. अगदी झटपट असं तयार होतं. मुलांच्या डब्यासाठी हा उत्तम पर्याय आहे व खूप पौष्टिक असं आहे. तर पहिलं धिरडं आपलं तयार झालं. आता दुसरंही घालून घेऊया. दुसरं धिरडं घालताना गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे. खूप हाय ठेवली तर तव्याला चिटकू शकतं. तर इथं आता धिरडी घालताना महत्त्वाची गोष्ट, धिरडी घालताना आपल्याला नॉनस्टिकचा तवा किंवा डोशाचा तवा वापरायचा आहे, कारण लोखंडी तव्यावरती किंवा ॲल्युमिनियम तव्यावरती ही धिरडी चिकटली जातात. तर मी घेतलेल्या प्रमाणामध्ये 8 ते 9 धिरडी तयार झाली. 4 लोकांना नाश्त्यासाठी पोटभरीचा हा पदार्थ तयार होतो. जर का तुम्ही प्रवासाला जाणार असाल तर हा पदार्थ नक्की बनवून नेऊ शकता. 1 ते 2 दिवस आरामशीर टिकतो व लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक असा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. तर नक्की ट्राय करा. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.